इचलकरंजीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तबद्ध पथसंचलनाचे प्रमोद बचाटे युवाशक्तीतर्फे भव्य स्वागत. विजयादशमी अर्थात दसऱ्यानिमित्त इचलकरंजी शहरात आज रविवार पाच ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने शिस्तबद्ध पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. शहरात निघालेल्या या संचलनाचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे संघ शताब्दी वर्षानिमित्त सेवा, समर्पण आणि राष्ट्रनिर्मितीची शंभर वर्ष या घोषवाक्याखाली प्रमोद बचाटे युवाशक्ती, बचाटे परिवार तसेच प्रभाग क्रमांक सोळामधील श्रीपाद नगर, ढोरवेस तालीम मंडळ, उत्तम प्रकाश टॉकी, रिक्षा स्टॉप, युवा ग्रुप, मित्रपरिवार, नागरिक व बंधुभगिनी उपस्थित राहून आकर्षक रांगोळी काढून पुष्पवृष्टी करत भव्य स्वागत केले. हे संचलन पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्यांच्या दोन्ही बाजूनी मोठी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे यावर्षीचे पथसंचलन नामदेव मैदान येथून प्रारंभ होऊन पुन्हा नामदेव मैदान येथे शिस्तबद्धतेने समारोप करण्यात आला. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.